श्री स्वामी समर्थ सर्वांना, तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या आजच्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे व्हिडिओचं टायटल आणि व्हिडिओचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आज आपण कुठली नवीन गोष्ट शिकणार आहोत किंवा कुठली नवीन गोष्ट आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी तुम्ही अशा पद्धतीची देवीसाठी साडी स्टिच करू शकता. तर ही साडी कशा पद्धतीने स्टिच करायची ते अगदी डिटेलमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर बघा, गेल्या काही दिवसांपूर्वी ही साडी मी तुमच्यासोबत शेअर केली होती. ती साडी स्टिच करताना आपण वेगळ्या पद्धतीने स्टिच केली होती आणि आज जी आपण साडी स्टिच करणार आहोत ती वेगळ्या पद्धतीने स्टिच करणार आहोत. फक्त त्या साडीसाठी वापरलेलं मटेरियल जे आहे ते आपण सेम वापरलेलं आहे. साडीसाठी लागणारं मटेरियल जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळं घेऊ शकता. की खण फॅब्रिक झालं, त्याच्यानंतर नव्या कोऱ्या काठापदराची जर साडी असेल तर त्याची काठ आणि त्याच्यासोबतच थोडासा प्लेन भाग देखील या ठिकाणी तुम्ही या साडीसाठी वापरू शकता. तशा प्रकारचं मटेरियल जर वापरलं तर साडी बनवून झाल्यानंतर अगदी सुंदर दिसते. आणि खणाचं फॅब्रिक किंवा काठाचं फॅब्रिक आपल्याकडे अवेलेबल नसेल तर आपण अशा पद्धतीच्या प्लेन नवीन कोऱ्या पीसपासून देखील सुंदर अशी डिझायनर साडी देवीसाठी स्टिच करू शकतो. ती कशी ते पूर्ण मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. तर बघा, यापूर्वी मी एक साडी याच कपड्यापासून स्टिच केलेली आहे, त्यातूनच उरलेला जो कपडा होता त्यापासून आपण आता दुसरी साडी स्टिच करणार आहोत, म्हणजे दुसऱ्या पद्धतीची महालक्ष्मी साडी. तर बघा, हा जो कपडा उरलेला होता तो 18 इंच रुंदीचा होता. तर त्या 18 इंच रुंदीच्या कपड्याचे आपण अशा पद्धतीने 3 पीस कट करून घेतलेले आहेत, म्हणजे 6 इंच रुंदीचे असे 3 तुकडे कट केलेले आहेत. 6 1 6, 6 2 12, 6 3 18 अशा पद्धतीने 18 इंच रुंदीच्या कपड्याचे आपण 3 भाग कट करून घेतलेले आहेत. तर अगदी डिटेल्समध्ये आणि छोट्या छोट्या गोष्टी सांगत आहे, जेणेकरून ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीचे साडी वगैरे स्टिच करणार असतील किंवा ज्यांना स्टिचिंगमधलं अजिबात जास्त काही माहिती नाही आहे तर त्या मैत्रिणींच्या देखील पटकन लक्षात यावं यासाठी. या उलट ज्या मैत्रिणींना स्टिचिंगबद्दल बऱ्यापैकी माहिती आहे किंवा अशा पद्धतीच्या साड्या त्यांना स्टिच करता येतात त्या मैत्रिणींनी ह्या सगळ्या गोष्टी थोड्याशा इग्नोर करा. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला ते जे 3 तुकडे आपण कट करून घेतलेले आहेत ते जोडून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने ते आपण जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, या ठिकाणी आपल्याला कॅनव्हास अशा पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बघा, आपली जी ही मेन फॅब्रिकची रुंदी आहे 6 इंच आहे. जसं की ही रुंदी किती आहे ते मी आधी पण व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण आता आपल्याला कॅनव्हासवरती मार्किंग करायचं आहे आणि कॅनव्हासवरती मार्किंग करण्यासाठी आपल्याला मेन फॅब्रिकची जी रुंदी आहे त्या रुंदी इतकंच मार्किंग करायचं आहे किंवा त्यापेक्षा कमी देखील मार्किंग तुम्ही करू शकता. जसं की मी या ठिकाणी आता 4.5 इंचावरती मार्किंग करून दाखवलेलं आहे, तेवढं देखील करू शकता.
पण तुमच्या लक्षात राहावं म्हणून मी सांगत आहे की तुम्ही मेन फॅब्रिकच्या रुंदी इतकं मार्किंग करा, जेणेकरून तुम्ही कुठल्याही साईजची साडी ज्यावेळेस स्टिच करायला जाल त्यावेळेस तुमच्या लक्षात राहील. आणि दोन्ही मार्किंग आपण सेम मेजरमेंटचे केल्यामुळे आपल्याला कधीही साडी स्टिच करायची असेल तर कन्फ्युजन होणार नाही. यासाठी सांगत आहे की तुम्ही ज्यावेळेस कॅनव्हासवरती मार्किंग कराल त्यावेळेस मेन फॅब्रिकची जेवढी रुंदी आहे तेवढंच मार्किंग या ठिकाणी करा. तर बघा, ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवलं 5.5 5.5 इंचावरती मार्किंग केलेलं, त्याच पद्धतीने आपल्याला 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर हाफ सर्कल देऊन ते कटिंग करून घ्यायचं आहे. ते कट केल्यानंतर आपल्याला हाफ सर्कल मिळतो. तर बघा, मी 5.5 इंच का घेतले त्याचं कारण की बघा, आपण या ठिकाणी डबल फोल्ड करत आहोत आणि डबल फोल्ड केल्यानंतर आपली जी 6 इंच रुंदीची पट्टी होती ती अर्धा इंचाने कमी होते, म्हणजे 5.5 इंच होते. त्याच्यामुळे आपण कॅनव्हासवरती 5.5 इंचाचंच मार्किंग केलेलं आहे. तर कॅनव्हासवरती आपण मार्किंग का केलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पुढे जाऊन काय करायचं आहे तर ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला लेफ्ट अँड राईट साईडला देखील डबल फोल्ड करून टिप मारून घ्यायची आहे. तर ही साडी स्टिच करायला अगदी सोपी आहे, खूप कमीत कमी वेळात स्टिच करून होते. पण ज्या मैत्रिणींनी ही साडी अजूनपर्यंत कधीही स्टिच केलेली नाही आणि त्यांना अशा पद्धतीची साडी जर घरच्या घरी स्टिच करायची असेल तर त्या मैत्रिणींसाठी मी हा व्हिडिओ थोडासा डिटेलमध्ये शेअर करत आहे, डिटेलमध्ये सर्व माहिती देत आहे. नाहीतर व्हिडिओ शूट न करता जर ही साडी बनवायला घेतली तर अगदी 10 ते 15 मिनिटाच्या आतमध्ये देखील बनवून होते. तर बघा, या ठिकाणी आपल्याला परत 2.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आहे. पाठीमागच्या साईडला पण सेम मी अशा पद्धतीनेच 2.5 इंचावरती मार्किंग केलेलं आहे. तर हे मार्किंग कशासाठी करायचं ते मी पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. तर सुरुवातीला ज्यावेळेस आपण 5.5 इंचाचं मार्किंग केलं होतं त्यावेळेस मी लगेचच हे मार्किंग कसं करायचं तुम्हाला सांगितलं नाही, कारण ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच अशा पद्धतीच्या साड्या स्टिच करणार असतील त्यांना जास्तही मेजरमेंट सांगितलं सुरुवातीलाच तर मग थोडंसं गोंधळल्यासारखं होतं आणि सोपी गोष्ट देखील अवघड वाटू लागते. त्यासाठी मी तुम्हाला मार्किंग हे हळूहळू दाखवत आहे, जसं जसं पुढे जाईल तसं तसं. तर बघा, या ठिकाणी आता आपल्याला 2.5 इंचाचं जे मार्किंग आपण केलेलं आहे त्या मार्किंगवरती अशा पद्धतीने जी पट्टी आपण कट केलेली आहे ती ठेवायची आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीने सरळ आली पाहिजे. कॅनव्हास जसा सरळ आहे त्याच पद्धतीने ती पट्टी देखील त्यालाच आपल्याला सरळ ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही खालच्या साईडला, वरच्या साईडला, तुम्हाला हव्या त्या साईडला प्लेट्स टाकून घेऊ शकता. तर सुरुवातीला बघा, दोन्ही बोटांमध्ये अशा पद्धतीने कपडा पकडायचा आहे आणि त्याच्यानंतर अशा एक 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 प्लेट्स टाकत जायचं आहे. त्याच्यानंतर टिपा मारायच्या आहे.
तर ह्या टिपा मारताना आपल्याला आपण आतमध्ये जो 2.5 इंचाचा सर्कल केलेला आहे, हाफ सर्कल, त्या सर्कलवरती आपल्याला त्या प्लेट्स ठेवत ठेवत अगदी त्या शेपमध्ये टिपा मारत जायचं आहे. त्याच्यानंतर बघा, ह्या हाफ सर्कलचा मी सेंटर काढून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या लेफ्ट आणि राईट साईडला पाव पाव इंचाचं मार्किंग केलेलं आहे अंदाजे. तर आता बघा, आपल्याला सेंटरच्या राईट साईडची जी पाव इंचाची मार्किंग आहे तिथपर्यंत ह्या प्लेट्स टाकत जायचं आहे. त्या 2.5 इंचाच्या सर्कलच्या लाईनवरती अगदी त्या शेपवरती आपल्याला शेप देत देत जायचं आहे. तर बघा, ज्या मैत्रिणींना स्टिचिंग येते त्या मैत्रिणींना एवढ्या सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगण्याची आवश्यकता नाही आहे, पण ज्या मैत्रिणींना अजिबात स्टिचिंगबद्दल जास्त माहिती नाही आहे त्या मैत्रिणींसाठी मी एवढं एक्सप्लेन करून सांगत आहे. तर बघा, आता आपल्याला जी मेन सेंटर लाईन मारली होती, आपण मार्क केली होती, त्याच्या राईट साईडची जी लाईन होती तिथपर्यंत प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर दुसरी जी सेंटर लाईनच्या बाजूची पाव इंचाची लाईन आहे म्हणजे लेफ्ट साईडची, तिथपासून आपल्याला आता अपोजिट साईडला प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर तुमच्या लक्षात आलं असेल, म्हणजे सेंटर लाईनच्या राईट साईडची जी लाईन आहे तिथून आपल्याला तिकडच्या साईडला प्लेट्स टाकायच्या आहेत आणि सेंटर लाईनच्या लेफ्ट साईडची जी मार्किंग आपण केली होती आधी व्हिडिओमध्ये, तर त्याच्या इकडच्या साईडला आपल्याला आता मी ज्या पद्धतीने प्लेट्स टाकत आहे अगदी त्या पद्धतीने प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्लेट्स टाकणं जर तुम्हाला डिफिकल्ट जात असेल तर तुम्ही एक एक प्लेट टाकून पिनेच्या साहाय्याने त्याला सिक्युअर करू शकता. अशा पद्धतीने सगळ्या प्लेट टाकून आपण पिन लावून घ्यायची आहे सगळ्यात पहिल्यांदा आणि त्याच्यानंतर मग सिंपलवरून आपल्याला एक टीप देऊन घ्यायची आहे. तसं पण सोपं जातं, पण या ठिकाणी लहान मुलांमुळे मी कुठलीही वस्तू बनवताना झटकीपट कशी बनवून होईल याकडेच लक्ष देत असते, त्याच्यामुळे माझ्याकडे जास्त वेळ नव्हता मुलांमुळे, म्हणून या ठिकाणी मी डायरेक्टली कॅनव्हासवरतीच कपडा ठेवून प्लेट्स टाकून पटकन टीप मारून घेतलेले आहे. तर प्लेट्सला टीप मारून झाल्यानंतर आपल्याला परत एकदा डबल टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून आपली साडी जी आहे ती व्यवस्थित छान बनवून तयार होते, उसवली वगैरे जात नाही. त्याच्यानंतर बघा, वरच्या साईडला एक 2-2.5 इंच वरती कपडा सोडून अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे आणि तिथे डबल फोल्ड करून आपल्याला अपोजिट साईडची बाजू बघायची आहे आणि अगदी त्याला सिमिलर अशी डबल फोल्ड करायची आहे इकडचीच बाजू आणि टिप मारून घ्यायची आहे. तर बघा, आता मधला जो कॅनव्हासचा भाग दिसतोय आपल्याला हाफ सर्कलचा, जो 2.5 इंचाचा सर्कल आपण केला होता हाफ सर्कल, तिथे आपल्याला कपडा लावून घ्यायचा आहे. तर आता सेम पीसचा जर कपडा लावला तर ते कलर कॉम्बिनेशन एवढं उठून दिसणार नाही, त्यासाठी या ठिकाणी मी अशा पद्धतीचे काठ होते घरामध्ये तर ते काठ घेतलेले आहेत, ते काठ डबल फोल्ड केलेले आहेत. त्याच्यानंतर एका बाजूने अशा पद्धतीने टीप देऊन घेतलेले आहे, खालच्या साईडला कट देऊन अशा पद्धतीने ते काठ ओपन करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर वरतून आपल्याला एक टॉप स्टिच देऊन घ्यायचे आहे.
तर बघू शकता आपण एका छोट्या काठापासून अशा पद्धतीचा एक ब्रॉड काठ बनवू शकतो अशा पद्धतीने. तर हे बऱ्याच मैत्रिणींना माहीत असेल, ज्या मैत्रिणींना माहीत नसेल त्यांच्यासाठी नक्कीच हे यूजफुल ठरेल. तर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने जे आपण 2.5 इंचाचा हाफ सर्कल केलं होतं ना, त्या हाफ सर्कलवरती हा काठ ठेवून स्टिच करून घ्यायचा आहे. तर तिथे तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये हा काठ स्टिच करू शकता, जसं की पंचकोनी झालं किंवा यू शेप झालं, त्याच्यानंतर राऊंड शेप झालं, तुम्हाला पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी शेप देऊ शकता. तर आधी जसं व्हिडिओमध्ये म्हटलं, मुलांमुळे मला जास्त वेळ नाही मिळाला हा व्हिडिओ शूट करायला किंवा ही साडी बनवायला, त्याच्यामुळे मी डायरेक्टली त्या 2.5 इंचाच्या हाफ सर्कलवरती काठ ठेवून स्टिच करत आहे. पण तुमच्याकडे जर जास्त वेळ असेल तर तुम्ही हा जो काठाचा शेप आहे तो आधी बाहेर तयार करून घ्या, पंचकोनी म्हणा किंवा यू शेपचा म्हणा किंवा राऊंड शेपचा म्हणा, आणि त्याच्यानंतर तुम्ही या ठिकाणी त्या 2.5 इंचाच्या हाफ सर्कलवरती ठेवून किंवा त्या कॅनव्हासवरती ठेवून मग वरतून टीप मारून घ्या, ते तुम्हाला सोपं पडेल. पण या ठिकाणी माझ्याकडे वेळ थोडासा कमी होता, कारण बाळ बाजूला खेळत होतं आणि तिला बघत बघत मी हे साडी स्टिच करत होते, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने डायरेक्टली कपड्यावरती स्टिच करत आहे. तर बघा या ठिकाणी शेप देत देत मी अशा पद्धतीने वरतून टीप देऊन घेतलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, येणाऱ्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी तुम्ही देखील अशा पद्धतीच्या देवीच्या साड्या घरच्या घरी स्टिच करू शकता. तर यापूर्वी देखील मी चॅनलवरती एक दोन देवीच्या साड्यांचे व्हिडिओ शेअर केलेले आहे, ते ज्यांनी कुणी बघितले नसतील ते नक्की जाऊन बघा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पॅटर्नच्या साड्या घरच्या घरी स्टिच करता येतील. तर बघा ज्यावेळेस घरात लहान लहान मुलं असतात त्यावेळेस बऱ्याचदा आपल्याला कुठे बाहेर लांब जाता येत नाही. मग अशा वेळेस आपण जेवढा वेळ मार्केटला जाण्यासाठी लागतो अगदी त्यापेक्षा कमी वेळात घरच्या घरी अशा सुंदर साड्या स्टिच करू शकतो. बऱ्याचदा आपण काय होतं, मार्केटला जातो एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी आणि मार्केटला गेल्यानंतर आपल्याला आपल्या मनासारखी वस्तू भेटत नाही किंवा एखादी साडी खरेदी करण्यासाठी गेलो त्यावेळेस मनासारख्या मटेरियलमध्ये साडी देखील मिळत नाही किंवा लांबी रुंदी आपल्याला पाहिजे त्यानुसार मिळत नाही. त्यापेक्षा जर आपण आपल्या पद्धतीने घरच्या घरी तशा साड्या कस्टमाइज केल्या तर आपल्याला पाहिजे तशा साड्या आपल्याला आपल्या हाताने बनवता येतात. बघा बोलता बोलता खालच्या साईडला देखील मी अशा पद्धतीने एक टीप देऊन घेतलेली आहे. तर बऱ्याचदा काय होतं, ब्लाऊज पीस वगैरे काठपदरचे नसतील तर प्लेट्स वगैरे व्यवस्थित बसत नाही, त्यासाठी आपण अशा पद्धतीने खालच्या साईडने टीप देऊ शकतो. त्याच्यानंतर बघा वरती आपल्याला तांब्याला किंवा कलशाला साडी टक करण्यासाठी नॉट लागते, तर ती नॉट आपण अशा पद्धतीने रेडीमेड देखील वापरू शकतो. तर कपडा जर असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता किंवा तुमच्याकडे अशा पद्धतीच्या रेडीमेड not नसतील तर तुम्ही कपड्याच्या साहाय्याने नॉट बनवू शकता. तर त्या नॉट कशा बनवायच्या यापूर्वी जे मी साडीचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहे त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर ह्या नॉटला थोडासा छान लुक यावा यासाठी आपण त्याला थोडेसे लटकन बनवत आहोत. तर ते लटकन कसे बनवायचे ते या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. तर बघा, अशा पद्धतीने एक चौकोनी तुकडा कट करून घ्यायचा आहे. साईज तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, जितके मोठे लटकन पाहिजे किंवा जितके छोटे लटकन पाहिजे त्यानुसार. तर बघा, पुढे व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी तुम्हाला दाखवते, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे लटकन अगदी इझिली बनवता येतील. तर बघा, ज्या मैत्रिणींना अशा पद्धतीचे लटकन बनवता येतात त्यांनी थोडंसं इग्नोर करा, पण ज्या मैत्रिणींना येत नाही आहे त्यांच्यासाठी सांगते. तर अशा पद्धतीने बघा, स्क्वेअर शेपमध्ये आपल्याला कपडा कट करून घ्यायचा आहे. कपड्याची सरळ बाजू वरतून आली पाहिजे. त्याच्यानंतर मध्ये आपल्याला लेस ठेवायची आहे, जसं की मी आधी व्हिडिओमध्ये दाखवलं त्या पद्धतीने. आणि त्याच्यानंतर लेसला पकडून आपल्याला टिप मारायची आहे. लेसवरती टिप आली पाहिजे. लेसवरती जर टिप आली नाही तर आपलं लटकन जे आहे ते लेसपासून वेगळं होतं, त्याच्यामुळे लेस टिपेमध्ये आली पाहिजे आणि त्याच्यानंतर ते पलटी करायचं आहे. तर बघू शकता असे सुंदर लटकन बनवून तयार होतात. त्याच्यानंतर आपण ह्या साडीला आपल्या आवडीप्रमाणे डेकोरेशन करू शकतो किंवा अजून ॲट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. तर ते कसं, तर बघा, आपल्याकडे अशा लेस वगैरे असतात घरामध्ये अवेलेबल, त्या लेसचा वापर करून आपण साडीला अशा पद्धतीने खालच्या बाजूने बॉर्डर करू शकतो. तर ज्यावेळेस आपण लेस लावतो त्यावेळेस डबल टिप द्यायची आहे, जेणेकरून आपली लेस ही जी आहे ती उसवली जात नाही. आणि लेसला ज्यावेळेस आपण टिप मारतो त्यावेळेस पिंक कलरचा धागा न वापरता क्रीम कलरचा किंवा गोल्डन कलरचा धागा वापरायचा आहे, जेणेकरून त्या लेसवरती तो जो कलरफुल धागा आहे तो जास्त उठून दिसत नाही. लेस सिंपल सोबर छान दिसते सेम कलरचा जर धागा वापरला तर. त्याच्यानंतर बघा, आपली साडी स्टिच करून झाल्यानंतर जो उरलेला कपडा होता, जी उरलेली पट्टी होती तीच पट्टी या ठिकाणी मी घेतलेली आहे. आणि सुरुवातीलाच आपण डबल फोल्ड करून संपूर्ण पट्टी घेतली होती, त्याच्यामुळे आता या ठिकाणी आपलं काम वाचलेलं आहे. फक्त आपल्याला एक लेफ्ट साईडला आणि राईट साईडला डबल फोल्ड करून टिप मारून घ्यावी लागली. एका साईडलाच टिप मारायला लागली कारण एका साईडला ऑलरेडी मारलेली होती टिप. त्याच्यानंतर बघा, दुसऱ्या साईडला आपल्याला अशा पद्धतीने लेस लावून घ्यायची आहे. तर ही जी पट्टी आपण तयार करत आहोत ती देवीच्या ओढणीसाठी किंवा आपण म्हणतो देवीचा जो पदर असतो त्या पदरासाठी आपण ही पट्टी बनवून घेत आहोत. तर बघा, लेस जर कमी असेल तर आपण अशा पद्धतीने दुसरी लेस देखील समोर जोडू शकतो. फक्त जोडताना आपल्याला मी ज्या पद्धतीने दाखवते त्या पद्धतीने डबल फोल्ड करून घ्यायचे आहे आणि त्याच्यानंतर टिप मारायची आहे, जेणेकरून लेसचे धागे वगैरे निघत नाहीत. तर बघा, आपण स्टिचिंगचं कुठलंही काम करत असू त्यावेळेस डबल डबलच टिपा द्यायच्या आहे, जेणेकरून बनवून होणारी जी वस्तू असते किंवा बनवून होणारं जे आपलं काम असतं ते मजबूत बनवून होतं आणि वॉश केल्यानंतर किंवा किती वेळा वॉश केल्यानंतर ते अजिबात उसवलं वगैरे जात नाही यासाठी. त्याच्यानंतर बघा, हा मधला जो आपण पॅच बनवला होता त्या पॅचला अजून ॲट्रॅक्टिव्हपणा यावा यासाठी आपण मल्टी कलरची लेस घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने पंचकोनी शेपमध्ये ती लेस मी लावून घेत आहे. तर बघा, ही जी साडी आहे ती मी खूप घाईघाईमध्ये स्टिच केलेली आहे आणि बाळाला बघत बघत स्टिच केलेली आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुमची जी बनवून होणारी साडी आहे माझ्या साडीपेक्षाही सुंदर बनवून तयार होणार आहे. पण आजच्या व्हिडिओमध्ये मला फक्त तुम्हाला दाखवायचं होतं महालक्ष्मीची साडी कशा पद्धतीने स्टिच करता येऊ शकते, त्याच्यामुळे आजचा व्हिडिओ मी या ठिकाणी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघू शकता, अशा पद्धतीने आपली सुंदर अशी महालक्ष्मी देवीसाठीची साडी स्टिच करून झालेली आहे. तर मी तुम्हाला ती या ठिकाणी दाखवते कशा पद्धतीने दिसते. तर बघा, ही साडी ज्यावेळेस आपण कलशाला घालतो त्यावेळेस एक स्टँड येतं आणि ते स्टँड जर वापरलं तर ही साडी अजून सुंदर दिसते. तर ऑनलाईन वगैरे तशा पद्धतीचं स्टँड तुम्हाला मिळून जाईल, पण या ठिकाणी मी तुम्हाला थोडीशी कल्पना यावी कशा पद्धतीने आपली साडी बनवून झालेली आहे म्हणून थोडाफार व्हिडिओ दाखवते साडी घातल्यानंतरचा. तर बघा, आपली महालक्ष्मी साडी जी आहे ती अशा पद्धतीने बनवून तयार झालेली आहे. आणि ज्यावेळेस आपण अशा पद्धतीच्या साड्या घरच्या घरी बनवतो त्यावेळेस जो पदर असतो किंवा जी ओढणी असते ती आपल्या लांबी रुंदीप्रमाणे आपल्याला लहान मोठी छोटी बनवता येते. आणि ज्यावेळेस आपण पदर किंवा जी ओढणी असते ती लांब बनवतो त्यावेळेस जी पूजा असते ती अजून सुंदर आणि उठून दिसते. थोडक्यात काय तर सणांसाठी ज्या काही वस्तू लागतात किंवा देवीसाठी जी काही वस्त्र लागतात किंवा देवांसाठी जी काही वस्त्र लागतात ती जर आपण घरच्या घरी आपण स्वतः कस्टमाइज केली तर आपल्याला आपल्या आवडीप्रमाणे ते बनवता येतात, आपल्याला जसे पाहिजे आपल्या मनाप्रमाणे. या उलट ज्यावेळेस आपण बाहेरून ती खरेदी करायला जातो त्यावेळेस आपल्या मनात एक असतं आणि आपल्याला तसं भेटत नाही. त्यापेक्षा त्या वस्तू किंवा त्या गोष्टी आपण घरच्या घरीच बनवल्या तर खूप वेगळा आनंद मिळतो. आणि ज्यावेळेस पूजा वगैरे असते त्यावेळेस आपण बनवलेल्या वस्तूंचा वापर जर आपण पूजेमध्ये केला तर खूप मनाला छान असं समाधान मिळतं आणि स्वतः बनवलेल्या वस्तूंचा आनंद हा खूप वेगळाच असतो, तो शब्दात कधीच सांगता येत नाही. तर तसंच मी प्रत्येक सणासाठी माझ्या स्वतःच्या हाताने बनवलेल्या वस्तूंचाच वापर करत असते आणि तेच व्हिडिओ या ठिकाणी म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करावं, ही साडी स्टिच करत होते तर. तर मैत्रिणींनो, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. आणि आजचा व्हिडिओ देखील मी बाळाला बघत बघतच शूट केलेला आहे आणि बाळाला बघत बघतच एडिट केलेला आहे, त्याच्यामुळे नकळत जर काही चुका झाल्या असतील तर नक्कीच समजून घ्याल.